पुत्राच्या विजये विजये, पुत्राच्या विजये विजये,
पुत्राच्या विजये विजये पुत्राच्या
पुत्राच्या विजये विजये, पुत्राच्या विजये विजये.
विजय,
पिता संतोषत जाये, पिता संतोषत जाये, पुत्राच्या विजये विजये, पुत्राच्या विजये विजये,
पुत्राच्या विजये
विजये, पुत्राच्या विजये विजये, पुत्राच्या विजये.
विजये पुत्राच्या विजये.
विश्वामित्रांनी सांगितलं, राजा 16 वर्षाचे होते रामप्रभू आणि तेव्हा तुझ्याकडे आलो होतो, राम आणि लक्ष्मणाला घेऊन गेलो, आज तुझी नेलेली मुलं तुला परत देतोय. दशरथ महाराजांनी आलिंगन दिलं, डोळ्यातून अश्रूचा अभिषेक केला आणि सांगितलं, महाराज आपण माझ्या मुलांना घेऊन गेलात, एका राजाचं जीवन कसं असावं हे त्यांना शिकवलं, एका राजाला योगी बनवलं, एका राजाला साधक बनवलं, दिव्य तत्वज्ञान तयार करून आपण माझी मुलं मला परत केलीत, मी काय देऊ आपल्याला? विश्वामित्रांनी सांगितलं, राजा या जगाकडून आम्ही काही घेण्याकरिता इथं आलेलो नसतो, जगाला देण्याकरिताच म्हणून आम्ही संत महात्मे इथं येत असतो. काही नको मला तुझ्याकडून. निरपेक्ष मुनिम शांतम निर्वैर समदर्शिनः, आम्हाला तुझ्याकडून काही अपेक्षा नाही. रामचंद्र प्रभू समोर आले, विश्वामित्रांना नमस्कार केला. गुरुजी आपण अजून काही दिवस राहिला असता तर मला आनंद झाला असता. नाही रामा, आमच्यासारखी संत मंडळी संसारिक लोकांमध्ये जर राहतील तर संसारातले मायामोह त्यांना सुद्धा गुंतवतील आणि म्हणून आम्हाला आता इथं राहणं अनुचित आहे. काहीही न स्वीकारता विश्वामित्र त्या ठिकाणाहून निघून जात आहेत.
आणि आता रामचंद्र प्रभूंचा सगळा संसार अयोध्येमध्ये अतिशय संपन्नतेने चाललेला आहे. राज दरबार भरल्यानंतर रामप्रभूंनी दरबारात येऊन बसावं. हस्तक्षेप कशातही करू नये, पण प्रजेचं दुःख काय आहे, गोर गरीब लोकांना काय अपेक्षित आहे याचा विचार करण्याकरिता दरबारात जावं. सगळ्या अयोध्येत रामप्रभूंनी फिरावं. आणि रामप्रभूंचा हा गोड स्वभाव आणि त्या गुणाचं वर्णन गावातली अयोध्येतली लोक करू लागले. कुणी म्हणावं रामासारखा मुलगा नाही, कुणी म्हणावं रामासारखा पिता नाही, कुणी म्हणावं रामासारखा पुत्र नाही, कुणी म्हणावं रामासारखा पती नाही. शेवटी तो देव आहे ना महाराज, आणि देव हा गुणांचा पुतळाच असतो. ऐका यश श्री औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे सहा ही गुणवर्य. सहा षडगुण ऐश्वर्य संपन्न हे भगवंताच्या ठिकाणी आहे. आणि अशा गुणांचा पुतळा असणारा रामचंद्र अतिशय सुंदर अयोध्येचं राज्य दरबार चाललेलं आहे. आणि ज्या रामचंद्र प्रभूंच्या या गुणांचं लोक कौतुक करतात, दिवसामागून दिवस जात होते आणि राजा दशरथ महाराजांनाही आनंद होता. सहज एकदा बसल्या बसल्या दशरथ महाराजांनी आरशात बघितलं आणि त्यांच्या कानाच्या जवळचा एक केस पांढरा झालेला दिसला. जरा कर्णमुळी सांगू आली गोष्टी. आपल्या शरीरातले सगळे अवयव हे आपल्याला सांगत असतात की आता निवृत्त होण्याची व्यवस्था चाललेली आहे. आणि जेव्हा केस पांढरे होतात ना, तेव्हा पांढरे असलेले दात हळूहळू पडायला सुरुवात करतात. कारण दात म्हणतात आत्तापर्यंत या शरीरात आम्हीच पांढरे होतो, आता आम्हाला जर कोणी विरोधक तयार झाला तर आम्ही निघायला मोकळे. आणि दशरथ महाराज अंतर्मुख होत आहेत. अंतर्मुख होऊन विचार करतात की आता मात्र आपण या संसारात गुंतणं काही कामाचं नाहीये. अयोध्येचं राज्य सरळ रामावर सोपवावं आणि आपण निवृत्त व्हावं. खरं म्हणजे हे योग्य वयातच निर्णय घ्यावे लागतात. म्हणून सासूबाईंनी आपल्या कमरेच्या किल्ल्या हळूहळू सुनेकडे देऊन टाकाव्यात. एक एक का होईना लवकर देऊन टाकली पाहिजे.
कारण विशिष्ट वयानंतर त्या हिसकावून घेतल्या जातात, त्याच्या अगोदर आपण दिलेल्या चांगल्या असतात. दशरथ महाराजांचा एक पांढरा केस बघितला आणि आपलं राज्य आता आपल्याकडे नको. आणि महाराजांनी निर्णय घेतला, वसिष्ठ मुनींना बोलावलं आणि सांगितलं, गुरुजी मला असं वाटतं की आता राजगादीवर रामाला बसवावं. वसिष्ठ मुनींनी सांगितलं, दरबारात आपल्या प्रजेला विचारावं लागेल. दरबार भरला, सगळ्या प्रजेमध्ये दशरथ महाराजांनी निर्णय दिला, इथून पुढे मला असं वाटतं की या राजगादीचा स्वीकार रामचंद्र प्रभूंनी करावा, श्रीरामाला गादीवर बसवावं आणि मी निवृत्त व्हावं. हे ऐकल्याबरोबर सगळ्या अयोध्येतल्या प्रजाजनांनी रामचंद्र प्रभूंच्या नावाचा जय जयकार केला. प्रभू रामचंद्र भगवान की. दशरथ महाराजांना सांगितलं, महाराज बरं झालं आमच्या मनातलीच गोष्ट तुम्ही सांगितली. राजा दशरथ मिश्किलपणाने म्हणतात, म्हणजे मी तुम्हाला नको वाटतो का? म्हणले, महाराज आजपर्यंत तुम्ही पण इतकं सत्य व्रताने इतकं छान राज्य सांभाळलंय, पण तुमच्यानंतर जेव्हा या अयोध्येच्या राजगादीवर श्रीराम बसतील तेव्हा आमचे राम सुद्धा अतिशय सुंदर तुमच्याही पेक्षा राज्य चांगलं चालवू शकतात. किती आनंद झाला असेल महाराज राजा दशरथांना. मुलाचं जर कौतुक जगात झालं ना महाराज, जेवढा आनंद बापाला असतो तेवढा कोणालाच नसतं. म्हणून मुलाने आपलं जीवन कर्तृत्ववान बनवावं की ज्याने जग त्याचं कौतुक करेल आणि त्याचा आनंद बापाला होईल. म्हणून पुत्राच्या विजय असा आनंद झाला राजा दशरथ महाराजांना.